हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ आशिष मागे गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय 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 हे.
भारत माता की.
ती आली ताई, तिला बोला.
अशा विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थी या ठिकाणी आपला गेट टुगेदरचा कार्यक्रम ठरलेला आहे. कार्यक्रमाची आहे आता हे पहा, या ठिकाणी सुरू करण्याचा टायमिंग संपलेला आहे काय, आणि नियमानुसार आपलं राष्ट्रगीत झालेले. आता कार्यक्रम सुरू करायला काय अडचण नाही.
18 वर्षानंतर पुन्हा शाळा भरते. रयत शिक्षण संस्थेचे छत्रपती शिवाजी विद्यालय गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील शाळेत पुन्हा एकदा तब्बल 18 वर्षानंतर शाळेची घंटा वाजली. मैदानात पुन्हा तोच शिक्षकांचा सावधान विश्रामचा आवाज, पुन्हा रांगा करण्यासाठी केलेली धावपळ, नेहमीप्रमाणे उशिरा येणारे काही विद्यार्थी विद्यार्थिनी, असा सगळा तो धावपळीचा काळ, ते बालपण पुन्हा तब्बल 18 वर्षानंतर जगायला मिळालं. रांगा केल्यानंतर पुन्हा शाळेच्या स्टेजवरून पुन्हा एकदा राष्ट्रगीताचा आवाज, सुविचार, ठळक बातम्यांचे वाचन सुशांत आरोटे यांनी केले. राष्ट्रगीत राम आहेरच्या आवाजात पुन्हा झाले आणि परत श्री कानवडे सरांचा आवाज पिछे मूड आणि परत एका रांगेत परत आपल्या त्या जुन्या वर्गातील त्या बेंचवर, त्या बाकांवर बसून पुन्हा 18 वर्ष लहान होऊन त्या वर्गात बसण्याचा अनुभव घेण्यात आला. या सर्वांचे निमित्त ठरले सन 2007 सालच्या SSC बॅचचे स्नेहसंमेलन. तब्बल 18 वर्षानंतर SSC 2007ची रयत शिक्षण संस्थेचे विद्यालय छत्रपती शिवाजी विद्यालय गणोरेच्या बॅचची मुलं मुली एकत्र आणि तेही जिथे बरोबर 18 वर्षांपूर्वी प्रत्येकाचे रस्ते वेगळे झाले होते आणि 18 वर्षानंतर पुन्हा वळून त्याच ठिकाणी एकत्र आलेत असे छत्रपती शिवाजी विद्यालय गणोरे, ज्यांनी ज्ञानदानाचे आयुष्याचे धडे दिलेत असे शिक्षक यांच्या हस्ते सरस्वती मातेचे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून या SSC 2007च्या बॅचच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सुशांत आरोटे, राम आहेर, प्रवीण मालुंजकर यांनी SSC 2007 बॅचच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून प्रत्येक विद्यार्थ्याने आपापली ओळख करून दिली. ते सध्या काय करत आहे, कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहे व असे अनेक 18 वर्षानंतरच्या आठवणी यावेळेस आपल्या एक एक करत सर्वांनी अल्प वेळेत आपली ओळख करून देत असताना आधीच मध्येच कोणीतरी तेव्हा वेळी वर्गात आठवणारे टोमणे, त्यावेळेस वर्गात होणारे हास्यविनोद हे सर्वचे वातावरणात एक आनंद निर्माण करत होते.
असा हसत खेळत 18 वर्षांचा प्रवास चालू असतानाच ज्यांनी आपल्याला घडवलं, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आपले आयुष्य सुखकर आणि चांगले झाले, अशा गुरुवर्यांचा फेटा बांधून शाल व बुके देऊन यावेळी SSC 2007 बॅचच्या वतीनं गुरुवर्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर पुन्हा एकदा तब्बल 18 वर्षानंतर त्यावेळेस गुरुवर्यांच्या अमृतवाणीतून जे शिक्षणाचे जीवनाचे धडे घेतले, तेच त्या गुरुवर्यांच्या अमृतवाणीतून तब्बल 18 वर्षानंतर त्यांचे मार्गदर्शन ऐकण्याची संधी यावेळी SSC 2007च्या बॅचच्या सर्व आम्हा विद्यार्थ्यांना मिळाली. यावेळी Shri Kanwade sir, Shri Gulve sir, Shri Gosavi Bibi sir, Shri Ambre sir यांचे मार्गदर्शन व मनोगत यावेळी झाले. तसेच त्यावेळी आम्हाला सर्वांना शिकवणारे श्री गजेवार सर यांचे फोनवरून सरांनी पुन्हा एकदा ते बालपणीचे डायलॉग, ते नवे नवे कप्पे, नवनऊ दबुके असा त्यावेळी SSCच्या बॅचचा आमचा लोकप्रिय असणारा डायलॉग गजेवार सरांनी प्रकृती अस्वस्थामुळे घरूनच फोनवरून तो डायलॉग ऐकवला आणि पुन्हा एकदा आमच्या वर्गामध्ये वातावरणामध्ये एक प्रकारचा आनंद यावेळी मोठ्या संख्येने निर्माण झाला. आमच्या SSC 2007मधील काही दिवंगत मित्र आणि त्यावेळेस आम्हाला ज्ञानदान करणारे शिक्षक हे दिवंगत झालेले, त्यांना शिक्षकांना व आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या मित्रांना SSC 2007च्या बॅचच्या वतीनं आदरांजली अर्पण करण्यात आली. या गोड कार्यक्रमानंतर सर्वांना मस्तपैकी पावभाजी, गुलाबजामुन यांचा बेत करण्यात आला होता. ठरल्याप्रमाणे मुलींनी अगोदर यथेच्छ पावभाजीचा गुलाबजामुन खाऊन मैदानामध्ये मस्तपैकी माझ्या मामाचे पत्र हरवले हा खेळ खेळत बालपणीमध्ये आठवणींमध्ये रमल्या व बालपणीचा आनंद पुन्हा एकदा त्याच मैदानावर तब्बल 18 वर्षानंतर घेतला. पुन्हा एकदा सर्वजण एकत्र आले आणि सर्वांनी एकत्र येऊन एकत्रित मस्तपैकी फोटो काढून सर्वांचा निरोप घेण्यात आला, तो भविष्याच्या वाटचालीत भेटण्याकरिता. यावेळी या SSC 2007च्या बॅचच्या या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ शिक्षक श्री गोसावी बीबी सर यांनी भूषवले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशांत आरोटे यांनी केले. प्रास्ताविक प्रवीण मालुंजकर यांनी केले. आभार लक्ष्मण आहेर यांनी मानले. आणि या SSC 2007च्या बॅचमध्ये आमच्या सर्वांचा लाडका गायक राम आहेर याच्या गोड गायनाने वातावरणामध्ये विविध प्रकारचा आनंद निर्माण करत त्यांनी विविध गाणे यावेळी सादर केले. तसेच आमच्या सर्वांमध्ये असणारा लाडका ईश्वर गोसावी यांनी त्याचे मनोगत व्यक्त करत असताना वातावरणामध्ये एक प्रकारचा आल्हाददायक आनंद निर्माण केला आणि त्यांनी सांगितले का बालपणी असे वाटायचे की 10वीच्या नंतर बाहेर पडल्यानंतर खूप सारा आनंद आहे, खूप सारी मजा आहे, परंतु आता हे 18 वर्ष निघून गेल्यानंतर लक्षात आले का आता 18 वर्षापर्यंतच्या प्रवासामध्ये जो 10वीला अनुभव होता तो पुन्हा आपल्या आयुष्यात आला नाही. जे काही होते ते सर्व इथेच होते असा अनुभव ईश्वर गोसावी यांनी मांडला. आणि हे मांडत असताना त्यावेळेस प्रत्येकाच्या आयुष्याची 5 पैशांपासून सुरू झालेला प्रवास हा आज फोनपेपर्यंत येऊन थांबला आणि त्यावेळेस सुरू केलेला प्रवास आज ह्या क्षणापर्यंत येऊन थांबला, याचा विशेष आनंद असल्याचं ईश्वरने सांगितले. ईश्वरच्या या मार्गदर्शनानंतर, मनोगतानंतर कार्यक्रमाची सांगता झाली आणि एकत्रित फोटो सेशन करून सर्वांना पावभाजीचा बेत घेऊन मस्तपैकी नाश्ता करून पुन्हा एकदा सर्वांनी SSC 2007च्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी एकमेकांचा निरोप घेत भविष्याच्या वाटचालीमध्ये सहकार्य करण्याचे आश्वासन देत भविष्यामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये एकत्र येत मस्तपैकी जीवन जगण्याचा, हे आयुष्य सुंदर आहे, सुंदरतेने जगण्याचा संकल्प करत SSC 2007च्या बॅचचे हे स्नेहसंमेलन मोठ्या आनंदात आणि थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न झाले.
चल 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 चल. इकडे बघा, इकडे बघा, आचारी बिचारी इकडे बघा. चला, खाणार इकडे बघा, खाणार इकडे बघा, ए खाणार इकडे बघा, खाणार इकडे बघा, खाणार इकडे बघा. काय मिळणार नाही, काय मिळणार नाही. खाणार इकडे बघा, खाणार इकडे बघा, खाणार इकडे बघा. चवीने खाणार त्याला डबल देणार. खाणार इकडे बघा. ही अटेंडन्स आहे सगळ्यांची बरं का. हा? नाही आलं तर मी काय करणार आहे, आणायचं.
चंगळा बोले.
असं कोण व्हिडिओ घेतो?
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र हसला, मित्र हसला जवळ सर्वनासारखा, मित्र हरल्यामध्ये कारण्यासारखा, मित्र हरल्यामध्ये कारण्यासारखा.
तर त्यानंतर छोट्या मोठ्या पूजा असतात, तर त्या पण पार्ट टाइम मध्ये करतो. नंबर तुम्हाला गरज पडल्यावर तुम्हाला नंबर पण मिळून जाईल. हा, तर सगळ्यांना, सगळे आले, बरं वाटलं. सर आले, तुम्ही सगळे आला, त्याच्यामुळे कार्यक्रमाला थोडी शिस्त आहे. जर तुम्ही आले नसते तर हा कार्यक्रम कसा झाला असता? अवघड झाला असता कार्यक्रम. सर, असं वाटायचं का पुढं लई मजा आहे, म्हणजे दहावी नंतर असं म्हणतात का लई मजा आहे पुढं, पण पुढं काहीच मजा नाही. जी काय मजा ती इथं दहावीपर्यंतच मजा आहे सगळी, पुढं काहीच मजा नाही. तेव्हा सगळ्यांनीच ठरवलं होतं का पुढं जाऊन काय होईल आपलं, कसं होईल, असं कोणी ठरवतं, हुशार मुलं ठरवतात. आम्ही काहीच ठरवलं नव्हतं, पण सगळे ज्याच्या त्याच्या प्रगती पथावर आहे, म्हणजे सगळे सक्सेस आहे आज. असं कोणी ठरवलं नव्हतं मी इकडे जाईल तिकडे जाईल. सगळे आपल्या आपल्या पद्धतीने काम करतात, सगळे सुखी आनंदी. हा आनंद असाच द्विगुणित राहावा अशी माझी इच्छा. आणि आपला हा काळ म्हणजे खूप प्रगतीचा काळ आहे सगळ्यांचा, कारण सगळ्यांनी लहानपणापासून 5 पैशापासून सुरुवात केलेली, तर आज फोन पे पर्यंतचा प्रवास आहे आपला. खूप असा वेगळा प्रवास. 1 रुपयाचा कॉईन टाकून फोन करणे आणि आता सेल फोन प्रत्येकाच्या हातामध्ये, असा काळ. बरं, मधल्या सुट्टीत घरी जाणारे बरेच असे विद्यार्थी होते का, त्यांचे लगेच मुली, काही मुली होत्या अशा फोन कर बरं का, त्या सरांना नाव सांगणार, सर मधल्या सुट्टीत घरी. म्हणजे छड्या मुलांना भेटल्या पाहिजे असं त्यांचा उद्देश नव्हता, पण त्या अशा प्रामाणिकपणे सरांना सांगून द्यायच्या, प्रामाणिकपणे खोडी करायचं असं म्हटलं तरी चालेल. तर सगळ्यांचे धन्यवाद.